15 लाखामध्ये ROW HOUSE सारखे घर विकायला, खरंच 15 लाखामध्ये ROW HOUSE सारखे घर विकायला पुण्यामध्ये असणार आहे. कुठला लोकेशन असणार आहे, तर इथंच ही माहिती मी देणार आहे ना. तर त्यासाठी एक काम करायची, अहो कुठलं काम करायची गरज आहे, अहो ते तर सांगा ना. काय 619 रुपये भरायची गरज आहे का? बाबा तो विषय दुसरा आहे, पण इथं जे आहे ना तर ते एकच काम. काय लावलं हे टाइमपास? एकतर बोलतात 15 लाखामध्ये ROW HOUSE विकायला आलेलं आहे आणि 619 बद्दल पण सांगतात. बाबा थांबा ना, अहो तो कुठला काम आहे? आता बघतात ना हा व्हिडिओ, तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायची गरज, लोकेशन कळणार आहे, हे घर किती BHK चे आहे, पाणी आहे का नाही, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये तर आहे पण कुठल्या लोकेशनला आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ मध्येच म्हणजे इथं म्हणजे व्हिडिओ मध्येच भेटणार आहे. टाइमपास होणार नाही अजिबात. बघा, जो माणूस असणार आहे त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. जो माणूस म्हणजे मालक, स्वतः मालकाचे हे 15 लाखाचे घर पुण्यामधले अर्जंट विकणे आहे, पण त्यासाठी व्हिडिओ बघण्याची गरज आहे, माहिती घेण्याची गरज आहे. तर चला व्हिडिओ पहा आणि संपूर्ण माहिती घ्या आणि हे 15 लाखाचे ROW HOUSE सारखे घर खरेदी करायला लवकर या. चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे. टाइमपास किंवा बडबड इथं मी करणार नाही अजिबात. मी तुमच्यासाठी आज पण आत्ता सुद्धा घर आणलेलं आहे. सकाळी सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केला होता. आता तर डायरेक्टली 15 लाखाच्या घराबद्दल इथं मी चर्चा करणार आहे आणि एक रिक्वेस्ट करणार आहे की ज्यांना ROW HOUSE पाहिजे किंवा कोणाला फ्लॅट पाहिजे किंवा कोणाला प्लॉट पाहिजे, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये थोडंसं कष्ट करा, मेसेज टाईप करा, सांगा. कारण की पुढचा व्हिडिओ जे असणार आहे, जे जास्त लोक त्याबद्दल सांगणार आहे, तर त्याच घराचा किंवा जागेचा व्हिडिओ इथं आपण अपलोड करणार आहे. आणि कुठल्या लोकेशनला पाहिजे ते पण तुम्ही लिहू शकतात. आणि आपला एकच प्रश्न असतो की मालकाचा नंबर थेट पाहिजे आपल्याला.
मालकाचा नंबर हे खूप मोठा प्रश्न आहे आपला आणि तो आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांचं उत्तर आपल्या व्हिडिओमध्ये असतो. पण इथं तर दिसत नाही. हा माझा नंबर दिसतो आणि त्याच्यावरती लिहिलेलं दिसतं की मेंबरशिपसाठी मला संपर्क करा. पण तरी पण लोक डायरेक्टली कॉल करून म्हणतात की कासिम भाऊ, मालकाचा नंबर द्या तुम्ही. तर तुम्ही मला हे सांगा, हे योग्य तुमचा हा प्रश्न माझ्यासाठी आहे का? तुम्ही सांगा. एकतर मी no agent, no broker, directly मालकाचा नंबर देतो. मी पहिला द्यायचं द्यायचं, खरं द्यायचं मी पहिला आणि व्हिडिओमध्येच चिटकून टाकायचं. पण काय व्हायचं माहिती का, त्या मालकाला एवढे कॉल, एवढे कॉल यायचे, रिकामे पण कॉल यायचे. कोणाला प्लॉट खरेदी करायचं, कोणाला ROW HOUSE खरेदी करायची, ते पण मालकाला कॉल जायचे. मालक झाले वैताग. मालक म्हटले की हे काय, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकलं तर तिकडं पण तेच लपडं होतं. तर मी काय केलं, एक सिस्टम आणला डायरेक्टली. आता हा जो सिस्टम मी बनवला 619 रुपयाचा, त्याची आधी माहिती देतो मी. त्या 15 लाखाच्या घराबद्दल सांगणार आहे, अजिबात स्किप करायचं नाही. मी मधी मधी 15 लाखाच्या घराबद्दल पण सांगणार आहे. व्हिडिओ थोडंसं मला असं वाटतं की 8, 8.5, 9 मिनिटाचा होऊ शकतो, कारण की माहिती जी आहे खूप जबरदस्त माहिती इथंच Pune Property Views चॅनलवरती आणलेला आहे. आणि अजून एक सांगतो, बरेचसे असे नवीन लोक येतात, ते चॅनलला सबस्क्राईब पण करत नाही. अहो, 619 रुपयाची गोष्ट राहिली वेगळी, लोक लाईक पण करत नाही, चॅनलला सबस्क्राईब पण करत नाही. म्हणजे किती किती स्वार्थी लोक झालेले आहे. अहो, मला लय वाईट वाटतो. आता मी 619 रुपये चालू केलं मेंबरशिपच्या माध्यमातून आणि खरं बघायला गेलं मालक लोकांचे एवढे व्हिडिओ बनवलेले आणि स्वतः मी जातो, इंटरव्ह्यू घेतो त्यांचं आणि डायरेक्टली त्यांचा रेकॉर्डेड व्हिडिओ मेंबरशिपच्या ह्याच्यामध्ये येतो. तर ते नंबर पण असतो आणि जे मेंबर आहे बिचाऱ्यांनी भरलेले पैसे, पण काही असे पण लोक आहे ज्यांनी फक्त 119च रुपये भरले आणि जे 500 रुपये भरायचे, माझा नंबर दिसतो तुम्हाला, हा गुगल पे फोन पेचा माझा नंबर आहे. ह्याला तुम्हाला 500 रुपये तुम्हाला पेमेंट करायला लागणार आहे. का करायला लागणार आहे की मला फक्त 500च रुपये भेटतात, ते 119 रुपये युट्यूबला जातात आणि तेवढे पण नाही दिलं तर मी कसं काय मालकाकडे जाणार, कसे काय आपल्यासाठी या प्रॉपर्टीचे व्हिडिओ अपलोड करणार. बघा, तुम्ही सपोर्ट करा मला, मी तुमच्यासाठी धावपळ करायला बसलेलं आहे. मला माहिती मालकाचा नंबर आणि नो एजंट नो ब्रोकर कसं काय ही प्रॉपर्टी आपल्यासाठी आणावी. अहो, वाघोली असू द्या किंवा चंदननगर वडगाव असू द्या किंवा कात्रज असू द्या किंवा कोंढवा असू द्या किंवा पिंपरी चिंचवड असू द्या, काही पण कुठला पण एरिया असला तर मी तुम्हाला जबाब देतो, हे जिम्मेदारी घेतो की तुम्हाला नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून ती प्रॉपर्टी तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला एक रुपया द्यायची गरज पडणार नाही. त्याचा सिस्टम मी बनवलेला आहे. तुम्ही मला फोन करू शकता, पण कशासाठी? मालकाचा नंबरसाठी नाही. मालकाचा नंबर पाहिजे असेल तर तुम्ही मला सपोर्ट करा. 619 रुपये जे आहे तुम्हाला पे करायचे. आता ते 619 रुपये कसे काय पे करायचे? 119 जे आहे खाली चेक करा, जॉईंट बटन आहे, त्या बटनला तुम्हाला दाबवायचं आहे. युट्यूबला डायरेक्टली तुम्ही कनेक्ट होतात. इतर लोक झालेले आहेत, पण तरी पण काही लोकांना मी सांगतो व्हॉट्सअपवरती, त्यांना मी स्क्रीनशॉट पण पाठवत असतो की बघा ह्या जॉईंट बटनला दाबवा आणि त्या युट्यूबला जे आहे UPI payment ते करा तुम्ही 119 रुपयाचा. मग मला जे आहे माझा हा जो नंबर आहे, मी स्वतः कासिम शेख आहे. तुम्ही फोन पे मध्ये गेलं पैसे सेंडच्या ह्याच्यामध्ये तर माझा नंबर टाकला 9028750499, तर तुम्हाला डायरेक्टली माझा नाव येणार आहे. माझा नाव, स्वतःचं नाव कासिम शेख. ओके. आणि तिथं तुम्हाला ताई दादा तुम्हाला फक्त 500 रुपये द्यायचे आणि ते 500 रुपये तुम्ही एक महिन्यासाठी असणार आहे. 619 रुपये जे आहे एक महिन्यासाठी तुम्हाला पे करायचे. आणि महिनाभरामध्ये बघा कितीतरी मालकाचे व्हिडिओ येतात. आणि असं पण होतं की डायरेक्टली जे आहे मी मालकांना डायरेक्टली बोलतो की तुम्ही तुमचा 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवा, मी तुमचा नंबर टाकणार आहे. मोठा व्हिडिओ बघायला एवढे लांब यायला वेळ नाही आहे. कारण की मला असं वाटते की कंटिन्यू आपले जे मेंबर असणार दिवसभरातून 10-10 व्हिडिओ डायरेक्टली मेंबर लोकांना वेगवेगळ्या लोकेशनची प्रॉपर्टीची माहिती जायला पाहिजे. आणि 100% मी म्हणतो की जाणारच आणि ती माहिती येणारच तुम्हाला. आणि हा जो घराचा मी व्हिडिओ टाकलेला आहे 15 लाखाचा, त्याबद्दल पण तुम्ही मला विचारू शकता. पण कवा विचारणार तुम्ही की मालकाचा नंबर कुठं आहे? तर मेंबरशिप घेतली तर त्यावेळेस मला तुम्ही हक्काने म्हणू शकता की या 15 लाखाच्या घराचा जो जिम्मेदार आहे, केअरटेकर असू द्या, मालक असू द्या, त्याचा नंबर मला द्या, तर मी तुम्हाला 100% आवर्जून मी तुम्हाला देणार आहे. खरं सांगतो, मी खोटं बोलत नाही, कारण की मला माहिती आहे की तुम्ही मेंबरशिप घेतलेली आहे, 619 रुपये तुम्ही खर्च केलेले आहे आणि तुमचा अधिकार आहे तो. कारण की मी सांगितलं तुम्हाला, मेंबरशिप घ्या आणि डायरेक्ट जे केअरटेकर असणार आहे किंवा मालक असणार आहे त्यांचा तुम्ही नंबर माझ्याकडून घेऊ शकतात आणि देणार आहे मी. आणि आपल्या मेंबरला मी कवाच नाराज करू शकत नाही. आणि बघा, मला 2% वगैरे नाही पाहिजे, कमिशन नाही पाहिजे, पण असं तर होऊ शकत नाही, काहीतरी भेटल्याशिवाय माणूस करणार का? तर जे मेंबरशिपचे पैसे असणार आहे त्याच्यामध्ये माझा होऊ शकतो. पण काही लोकांना असं वाटतं की ह्यांनी हे पण पैसे घ्यायला नाही पाहिजे. आता त्या लोकांना वाटतं तर साहेब तुमचं पोट पोट आहे का, आमचं पोट नाही का? सांगा तुम्ही मला. मला पण लागतात नाही का खर्चाला, मला पण जायला लागत नाही का तिकडं? तर हे कुठून विचार करता तुम्ही की ह्यांनी घेतलं नाही पाहिजे? अहो काय मालक, तुम्ही आज 15 लाखाचं घर घेणार आणि तुम्ही 2 वर्षानंतर ते 15 लाखाला विकणार का? त्याचे भाव वाढणार नाही का? खरं सांगा, विकणार का नाही ते 20 लाखाला किंवा 17-18 लाखाला? सध्याला मी कमिशनच्या पाठीमागं नाहीये, मला नाही कमिशन घ्यायचे, पण इमानदारीने मी समोरून तुम्हाला बोलू राहिलेले, मला फक्त एवढेच पैसे पाहिजे जिथपर्यंत माझा काम होऊ शकतो, मी जाऊ शकतो मालकापर्यंत, वेगवेगळ्या लोकेशनपर्यंत, आणि तुमच्या आवडीच्या बजेटमधले 10 असू द्या, 15 असू द्या, ते मी घरं दाखवू शकतो. माहिती कशी वाटली आणि हे 15 लाखाचं खरं पाहिजे असेल तुम्हाला तर माझी 619 रुपयाची मेंबरशिप घ्या. काही लोकांना वाईट वाटणार की हा पैसे घेतो, पण मी पण काय करणार, मला पण लागतात, मला पण गरज आहे 2 पैशाची, मला संपूर्ण पेमेंट नाही पाहिजे, कमिशन वगैरे. आणि तुम्ही विचार करा, तुम्ही एजंटला 2% देणार तर 1.5-2 लाख रुपये तुम्हाला द्यायला लागतात, ते चालणार का? उगीच कशाला द्यायचं आहे ना, आपण इथं टेन्शन घ्यायचं काम नाही. म्हणजे नो एजंट नो ब्रोकरच्या तर्फे तुमच्यासाठी डायरेक्ट मालकाचा नंबर, फक्त 619 रुपये खर्च करायची गरज आहे. कसे वाटले माहिती आणि कशी पाहिजे तुम्हाला पुण्यामध्ये, कुठल्या लोकेशनला पाहिजे ROW HOUSE, flat आणि प्लॉट, ते पण मला कमेंट करून सांगा. अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीचे अपडेट घेऊन, कुठं? इथंच Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.